रामकृष्ण हरी माऊली. आज मी नव्हे तर अख्खा माझा ग्रुप माझ्यासोबत आहे. आम्ही चाललो आहे दिल्लीला. कशाने नात करते काय? सायली पाटीलचा ग्रुप म्हणतात, असं दाखवायला लागतंय. कसं आहे? रस्त्याचं नाही, प्लेन से जाएंगे.
डायरेक्ट डागा.
नात करा पण आमचा कुठं माऊली. बघा, आम्ही आता किती मज्जा करतोय जात जात. मी माझा सेकंड चान्स आहे हा, जो की मी तुम्हाला माझा आवाज येतो की नाही माहित, कारण इथं थोडासा ट्रॅफिक आहे. माझा सेकंड चान्स आहे, मी चालले दिल्लीला. पहिल्यांदा मागच्या वर्षी शो केला, आताही करते, पण ह्या वेळेस अख्खा ग्रुप घेऊन चालले माझा. की 17 जणांची टीम घेऊन चालले मी, 17 जणांची टीम.
जस्ट गाईज, इथं लाईन लागलेली आहे आणि इथं चेकअप चालू आहे. आपलं आधार कार्ड किंवा काय काय असेल प्रूफ ते चालू आहे. आणि बघा, इथं कोण दिसतंय.
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छोटा अपना देश, हम परदेसी हो गए.
बघा, ही लाईन फक्त चेकअपसाठी, म्हणजेच आपलं आधार कार्ड ते चेक करणार, डॉक्युमेंट. बघा, पूर्ण आपली लाईन लागलेली आहे इथं. फ्लाईट दाखवतो किती वाजता आहे. 5:05 दिल्ली. चला, कंटिन्यू बघत राहा आपला ब्लॉग.
असं दाखवायला लागतंय. अहो कुठं दिल्लीला चाललोय, अहो कुठं दिल्लीला चाललोय. हे मी खरं बोलते, नॉट खोट. महाराष्ट्राची लाडकी सायली पाटील होणार आता दिल्लीकरांची लाडकी. काय नशीब आहे आमचं, मागं पांडुरंग आहे माझा. आणि दिल्लीकरांनी मला विठ्ठलाची गाणी करण्यासाठी खास आमंत्रित केलं आहे. असेच ब्लॉग बघत राहा. नात करते काय येऊ.
गाईज, जस्ट इथं बॅगेचं वजन करते ते 15 किलोच्या वरती.
बोर्डिंग चालू, बोर्डिंग बोर्डिंग चालू, बोर्डिंग.
हां, बोर्डिंग 15 किलोच्या वरती काय बॅगचं वजन चालत नाही.
हे सगळं ना आपल्या मेट्रोवाल्यांनी चोरले. इथलं सगळं सिस्टम मला बिलकुल आवडले नाही. ते मशनीत बॅगा चेक करा सर्व. काय गरज आहे मेट्रोमध्ये बॅगा चेक करायची गरज आहे?
केलं पाहिजे.
काही संबंध कामाला आहेत का लोकांना?
नाही, लोकांना कामं नाही. महाराष्ट्राच्या बाहेरनं पण लोक येतात आपल्याकडे. सहज सहज बॅगेमध्ये काय बी घेऊन येतात. आणि ते गरजेचं आहे, चेकिंग झालं पाहिजे आपल्यासाठी. त्या गोष्टी गरजेच्या आहे जास्त. तुम्हाला काय वाटतं?
आम्ही चाललो आहोत. सगळ्यांना कळलंच, मगात धरून सांगते, परत परत नाही सांगत.
तेच बोर होतील नाही तर सांगून सांगून.
करू आपण एन्जॉय जरा ना विमानात, जरासं थोडीशी मज्जा करूया,
डान्स करू, डान्स.
हा, विमानच नाचू आपण वरती.
डान्स करूया. ओके, ट्राय.
विमान नाचलं.
ए तडपड तडपड
ऐक ना, ते रील्स मध्ये येतं विमान. रील्स मध्ये असं वरती जातं जातं लगेच सेम तसं नाचलं पाहिजे विमान.
असं.
युट्यूब वरती पडणार.
मी सगळ्यांच्या समोर
लॉग इन.
बरोबर ना, तसं काय
कोण आहे? नाव काय?
सगळे सायलीताईचे फॅन फॉलोअर्स एअरपोर्टला. हे आपल्या सायलीताईचे सगळे फॅन फॉलोअर्स.
Thank you दादा.
ते पण कुठं भेटले माहितीये का? हे बघा, डायरेक्ट विमानतळावरती. नाद करते काय?
आमचे सगळ्यात पहिले यांनी विचारलं सायलीताई.
त्याचे डोळे बंद झालेत म्हणून रिपीट आपण फोटो घेतो.
चार फोटो काढा, चार.
Thank you दादा.
हो, जावा तुम्ही.
हे आपले समोसे कुठे राहिले? माहिती का, माहिती का समोसे कुठे आहे?
हे बघ, इथे, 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 इथे.
परी परी, इकडे बघा. ओके.
एअरपोर्टचा समोसा कसा आहे? मस्त. वडापाव नाही होय. आता तुम्ही
तरी मॅडम, आपण पुण्यामध्येच आहेत.
हो, कापूस आणला का?
आणला.
कापूस, कापूस कुठे आहे?
हेडफोन, अरे कशाला कापूस पाहिजे? हेडफोनची
तिकट लागलं ना? होय.
नाही होत.
कापूस कुठे? कानात आहे.
चला चला.
उशीर झालाय.
निघूयात आपण वरती. पहिले चेक इन करून घेऊयात. मस्त आहे ना?
अंडीचा एक शो करून
चला.
तेव्हा एक माझं गाणं सांगते हा.
हा.
मैं ठहरी रही जमी चलने लगी, मैं ठहरी रही जमी चलने लगी, धड़का ये दिल सांस थमने लगी.
भ्यायला लागली माहिती, भीती ती वर आहे.
घाबरत रे माणूस पहिल्यांदा, जराशी भीतीच वाटते.
काय याला असं तर यायचं काय काय सोपं आहे एकदम.
तर मग कोण आहे शैली पाटील? मग तू एका शैली पाटील म्हणजे नाही ती आहे.
ते का ते?
कधी आम्ही तुमचे फोटो काढले असं, पण आम्हाला अलाउड नाही ना फोन इथे यूज.
कोणाला हे स्टाफ?
त्यांच्या स्टाफला.
ना आमचं आपले नवीन परफ्यूमची बॉटल घेतली, आम्ही नाही फोटो देणार आता.
Housekeeping वाले येतात.
दादाचा पावडरचा डब्बा पण काढला माहिती का?
तुम्ही पावडर डब्याच्यात घेऊन का फिरता रे?
अरे माझ्या पाऊच मध्ये होत रे.
का पण कशासाठी?
माझं चुकलं. मी ती परफ्यूमची बॉटल हे टाकायला पाहिजे होती ना कापडाच्या मध्ये, पण दिसते, स्कॅन होती ती.
दिसतं. तुम्ही त्या लगेज मध्ये तुमची बॅग यांच्या बॅग माहित नव्हतं. अनुभव.
अनुभव, अनुभव.
अनुभव खूप महत्वाचा असतो. यांनी सांगाय पाहिजे, आले की दोन दोन वेळा.
पुरी गंधाची बाटली, पावडरचा डबा, पिशवी, लिप बाम जाऊ दे ते आता.
अरे चार ठिकाणी मेकअप करायला लागतो. दिसलं खराब ते घेतलं असं की लगेच मेकअप सुरू.
हा, दिसलं.
मी घरातून
फोटो काढायचं म्हणलं की लगेच मेकअप. हे बघा, आता पण मेकअप.
घरातून जी सनस्क्रीन
अरे लोकांचा झोपायचा टाइम झाला, तो आंघोळ करून आले इकडे.
काही तर बोलतोय ना मी. घरातून जी सनस्क्रीन लावून निघते ती रात्री किती डान्स करते, किती घाम येते, तेच घरी येऊन परत तो धुलं, तोंड धुलं नाही ना. 4-5 दिवस झाले मी केअर नाही केली, तर थोडंसं असं टॅन टॅन जरा दिसायला लागलं.
किरकिरमुळे एअरपोर्टला एक हे हे सगळ्या मेन चेकिंग एअरपोर्ट लवकर लागतं.
बघितलं, 2-3 तास लवकर येऊन काय फायदा नशीब लवकर आलो.
झोप यायला लागली मला ही.
होय, बरं झालं लवकर आलोय आपण.
झोपण्यामध्ये झोप उडाली.
चाकण करतो तर चाव्या, चैनी, नेलकटर
ती कुठे गेली? ती कुठे आहे?
सगळं घेतलं.
कुठे नाही का ते भिकाऱ्याचं कसं असतं ते का ते? ती भंगार पत्रा लोखंडवाले.
कसलं कसं पर्स आली, कसली पर्स आली, कसली पर्स आली की
रिअलिटी, रिअलिटी, what joke.
सगळं काढायला लावतोय, सगळं चेक.
ते मी मला काय बावटाक्यात केले तर मग त्याचं सगळं फेकते येताना मग.
म्हणजे मॅडम तुम्हाला येणाऱ्या दसऱ्याच्या, दिवाळीच्या, त्याच्यानंतर संक्रांतीचे, रंगपंचमी, रंगपंचमी आता कशाची रंगपंचमी?
हॅपी रंगपंचमी, हॅपी बैल पोळा,
हॅपी बैलपोळा तुम्हाला मागाशीच म्हटलेलं मी.
हॅपी शेळीचा पोळा,
हा शेळीचा पोळा येऊ शकतो भाई शकतो ते बोकड पोळा.
बोकड पोळा, हॅपी
दसरा, दिवाळी, नवरात्र, दसरा, दिवाळी.
कोणी बघितली?
हिची बॅग पकडली होती, बॅगेत सापडले काय?
काय सापडलं?
ज्वेलरी, मेकअप आणि लय महत्वाचं म्हणजे तुमच्या मेटल काहीतरी आहे.
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? तुझं.
मेटल हा आमचा कंबरपट्टा आहे शिवचा, म्हणजे मेटल आहे मेटल. ते तुला त्या बोचक्यात नव्हतं घालतं, त्याच्यात काही घालून आले.
त्यात कपडे,
तिकडे पण नंबर दिलाय, त्या लगेजला पण नंबर आहे.
काय काय काढून घेतलं? काय काय काढून घेतलं?
काहीच काढून नाही घेतलं.
परफ्यूमची बॉटल काढून घेतली माझी.
अजून एक फॅन.
मला शोधत शोधत येतात रे सगळे.
हो, हवा येतो विमानतळावरती.
अहो, मला लावून फोन आला मला.
जावा की काढा मग.
अरे खरंच आनंदाची गोष्ट, मी एअरपोर्टला आल्यापासून मला लोक भेटतायत. हा.
अहो मॅडम, तुमचा प्रत्येक असं कोणता कार्यक्रम आहे किंवा तुमचा असो, गौतम पाटील असो, प्रत्येक कार्यक्रम कुठून कुठं हजर असतो. सगळ्या लेडीजला विचारा मला, मी कसं माहिती का, कुठलाही कार्यक्रम असू द्या, पण तुमचा असो कुणा कोणाचा असू द्या, तिथं असतोच मी कार्यक्रम.
आता दिल्लीला चालले कार्यक्रम करायला.
दिलेलं नाही येऊ शकत मी, दिलेलं नाही येऊ शकत. काढायचं तुम्हाला? चला ना, थांबा ना इथं, मग लवकर थांबा ना, गाडी परत ओढत जाऊ या, चला चला, सगळ्याजण या पटकन.
आपले सगळे लेडीज
जाऊ जाऊ पाठवतो तुम्हाला.
काढले का?
अरे काढले हा.
हो दादा, काढा. दिल्लीला चाललो दिल्ली. नात करते काय सायली पाटील म्हणते यार.
विमान दाखवायचं का? विमान पुढे होय. गँग. विमान दाखवतो यांना जरा.
चल चल चल.
हे बघा विमान.
लाईन लाईन घ्या, लाईन घ्या.
पाहिजे सगळं एकदम त्यांना विचारतो.
आता कसं
हा.
आता
जानकारी के लिए आप www.airseva.gov.in पर लॉग इन कर सकते हैं। यदि आप एयरोप्लेन उड़ान भरते हैं या उड़ान से प्रभावित हैं, तो ऐसी परिस्थिति में अपने अधिकारों के बारे में विस्तृत जानकारी के लिए एयर सेवा ऐप या एयर सेवा वेबसाइट अथवा नागर विमानन की वेबसाइट पर उपलब्ध यात्री चौकी से जानकारी प्राप्त कर सकते हैं। The Ministry of Civil Aviation has upgraded its Air Seva portal, which is accessible through interactive web portal and mobile app. The new version includes
बोलायलाच येणार.
कंटाळा आला ना विमानात बसून. ते पुश बॅक सीट नाही, काय नाही.
कान दुखायला माझं. एवढी झोप येत होती.
हा?
ए, तुझे कान दुखतात? लय कान दुखतंय, लय त्रास व्हायला कानाला.
कान बंद पडले.
यांचे कान पूर्ण बंद पडलेले आहेत.
अरे कान बंद नाही, मध्येच दुखत होतं, लय दुखायचं म्हणजे मला रडायलाच यायलंय.
हो.
मला माझं कान दुखतोय माझं, लय कान दुखायला माझं.
कशाला?
आवाज बी नाही, मला माझाच आवाज येतोय, असं झाले माहिती.
हा, अरे थोडा वेळ होतं फक्त. मी तर कापसाचे बळे बी काढून टाकले नंतर नंतर.
नाही यार,
आपल्याला तर काहीच नाही झालं.
लय भारी वाटलं, एक्सपिरियन्स चांगला होता पहिला फर्स्ट.
शी, मला नाही आवडले एरोप्लेन फिरणं. मला
आपले आपली 20 सीटरच बरी का AC वाली?
हा, आपले हा.
सायली मग
ए
आणि हे पण असतं दादा.
गाजत गाजत येताना
होय, पुश बॅक महत्वाचं आहे.
थंडी वाजली, डोक्यात घालायची का?
अरे गाडी.
खाली येताना तर एवढा त्रास होतो नाही, खाली येताना काहीच नाही वाटलं, पण मला मध्ये एवढं कान दुखत होते ना, कसं काय काय माहिती.
काय मग आवरून कसं वाटलं?
डन.
मगाशी जसं आम्ही सकाळी निघलो होतो तेव्हा उशीर एकदम मूड आमचे टकाटक होते, टकाटक. आता ना सगळ्यांचे कानच दुखते बाबा, एवढं कान दुखतोय ना. सगळ्यांचं सांगून ऐकलं, कानात बोळे घाल, कानात कापूस टाक, कानात हेडफोन टाक, सगळं केलं. एवढं कान दुखतो ना, जसं खाली उतरेल का काय, वर होईल काय, रडावं की नक्की काय करा माझी मी, मला तसं नको वाटतं बाबा. मी ट्रेननं जाईन नंतर, पण मी विमानाचं काय नाव काय भाऊ काय माझं.
ए सँडविच कुठे आहे?
7 नंबर, एक नंबर.
चालत चाललाय बघ माझा वेळ. ह्याचा वेळ चाललाय माझा आलं चाललंय. फायनली माझा ग्रुप दिल्लीत एंटर केला आहे. खूप असा 2 तासाचा त्रास सहन करत आम्ही दिल्लीत एंटर केले. सगळ्याचे कान दुखतायत, कोणाचं अंग दुखतंय, मला तर भरपूर कान दुखतंय. मला बोलताय ना आ करताय. मला वाटलं होतं सेकंड चान्स आहे माझा, म्हणजे तर मला आज ह्यावेळेस नाही एवढा त्रास होणार, पण ह्यावेळेस त्रास झाला. का कोणास ठाऊक का असं होतं. मला परत एरोप्लेन कॅन्सल, बंद म्हणजे बंद. चला माऊली, आपण आता पोहोचल्यानंतर मी तुम्हाला लॉजिंगला गेल्यानंतर सांगते. Bye bye.